तुमचं स्वागत आहे my kokanमध्ये.
नमस्कार.
काय झालं होतं नक्की? तुम्ही आपमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होतात, पण पक्षाने जेव्हा भूमिका घेतली की निवडणूक नाही लढवायचं, तर तेव्हा तुम्ही अपक्ष म्हणून मैदानात आहात.
याला एक सोपं कारण आहे. मी जेव्हा पक्षाचं काम रत्नागिरीत सुरू केलं होतं जवळपास 3 वर्षांपूर्वी गांधी जयंतीच्या दिवशी, तेव्हा माझी इच्छा अशी होती की माझ्यामुळे रत्नागिरीला एक नवीन पर्याय मिळावा या दृष्टिकोनातून मी काम सुरू केलं होतं तेव्हा 3 वर्षांपूर्वी. आणि आज ज्या पद्धतीने पक्षाने निर्णय घेतलेला आहे हे आम्हाला पटलेलं नाही, मला पटलेलं नाही. वरिष्ठांचा आदेश पाळणं हे महत्त्वाचंच असतं. एका ऑर्गनायझेशनमध्ये जेव्हा संघटन आपण बनवतो तेव्हा त्याच्यात आदेश जे येतात ते पाळणं गरजेचंच आहे. परंतु असं असताना जर आपण ज्या लोकांसाठी काम करतोय त्यांचंच जर भलं होत नसेल तर कधी कधी आपल्याला पुनर्विचार करावे लागतात. म्हणून परिस्थिती बघून आता आपण जर बघितलात तर जे उमेदवार उभे आहेत त्याच्यात नवीन कोणीही नाही, हे सगळे जुनेच उमेदवार आहेत. जे एक तर आजी आमदार आहेत, दुसरे माजी आमदार आहेत. म्हणून मला असं वाटतं की एक तिसरा पर्याय रत्नागिरीला मिळावा, एक नवीन विकल्प मिळावा, या दृष्टिकोनातनं मला असं वाटलं की उभं राहणं आवश्यक आहे. अजून काही लोक आहेत ज्यांनी फॉर्म भरलेले, नेते आहेत ज्यांनी फॉर्म भरलेले, त्यांनी जर फॉर्म माघार घेतली नसती तर आम्ही दुसरा वेगळा विचार केला असता. परंतु सध्या माझी भूमिका आपल्यासमोर आहे.
म्हणजे कोण कोण आहेत असे ज्यांनी माघार नाही घेतली असती तर म्हणजे कोण म्हणताय तुम्ही?
जर माघार आपण असं म्हणण्याऐवजी जर त्यांना तिकीट मिळालं असतं, म्हणजे उदय बनेंना जर शिवसेनेकडनं तिकीट मिळालं असतं तर मी माघार घ्यायचा विषय तिकडे झाला असता. परंतु तसं झालं नाही. हे काहीतरी वेगळंच झालंय रत्नागिरीत. आता जे काही चालू आहे, रत्नागिरीचा एक फार मोठा वर्ग ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत गेल्या एक महिन्याभरात त्याच्यामुळे दुःखी आहेत. एक फार मोठा वर्ग निराश झालेला आहे हे सगळं बघून. कारण याच्यातनं असं समजून येतं की जे वरिष्ठ पदावर राजकारण चालवत आहेत ते ज्या लोकांनी आपली हयात घटवली संघटन बांधण्यात त्यांना बाजूला ठेवून निर्णय इंडिपेंडेंटली घेत आहेत, त्यांचा विचार होत नाही.
बरं, आता तुम्ही प्रचाराला लागलेला आहात.
होय.
काय प्रचाराची स्थिती आहे, कशा प्रकारे लोक रिस्पॉन्स देत आहेत, कुठे कुठे फिरणं झालंय?
आता आम्ही शहरात फिरत होतो. गेले एक 5 दिवस आम्ही शहरात फिरत होतो. त्या व्यतिरिक्त ग्रामीण भागात मी फेऱ्या मारतोय. जिकडे जिकडे मला बोलवलं जात आहे तिकडे मी जातोय. पर्सनल जे माझे रिलेशन्स आहेत त्या सगळ्या लोकांबरोबर माझ्या मीटिंग्स होत आहेत. त्या व्यतिरिक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून जेवढं आम्हाला जमतंय तेवढं आम्ही पोचायचा प्रयत्न करतोय. सोशल मीडिया हे फार एक चांगलं माध्यम आहे माझ्या मताप्रमाणे. आणि आपण जर बघितलं तर, ज्याचा अभ्यास केला तर बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियामुळे राजकीय क्षेत्रात सुद्धा परिवर्तन घडलेले आहेत. असं
काय मुद्दे घेऊन निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहे?
बरेच मुद्दे आहेत, मुद्देच मुद्दे आहेत, एवढे प्रलंबित मुद्दे आहेत. लोक लोक म्हणतात की रत्नागिरीत फार मोठा म्हणजे विकासाचा पर्व सुरू आहे, चौथा पाचवा आता पर्व चालू होणार अशी अपेक्षा काही जण करत आहेत. तसं होऊ नये खरं तर. नवीन माणसांना संधी मिळावी. रत्नागिरीत विकास झालेला नाही. पायाभूत सुविधांचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला कळेल इकडे न रस्ते आहेत चांगले, न सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहे, कोणतीही जी बेसिक गरज असते, बस स्टँड नव्हता. आम्ही वर्षभरापूर्वी पक्षामार्फत जे आम्ही काम करत होतो तेव्हा आम्ही ST स्टँडसाठी जी बोंब उठवलेली, जो विरोध केलेला, आंदोलन उठवलेला, त्यानंतर बस स्टँड सुरू झाला आहे. आपण जर गटारांची परिस्थिती बघितली, भूमिगत ज्या भुयारी गटार योजना जी व्हायची होती ती झालेली नाही. सिटी डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे नमूद केलेलं त्यापैकी किती काम झालंय हे जे सत्ताधारी आता गाड्यांचा ताफा आणि हेलिकॉप्टर घेऊन फिरतात त्यांनी सांगावं, समोर यावं चर्चेला, आम्ही येऊ.
पण मग तुम्ही काय करणार आहात?
तर मी मॅनिफेस्टोमध्ये जे पॉईंट्स दिलेले आहेत त्यात म्हणजे माझी प्रायोरिटी अशी असेल की रत्नागिरी नगरपालिका कार्यक्षेत्रात जी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे ती मी निवडून आल्यानंतर पूर्ण करायचा पूर्ण प्रयत्न करीन. त्या व्यतिरिक्त टुरिझम सेक्टर जो आहे त्याच्यावर भर देण्याची गरज होती. 20 वर्ष आपण जर बघितलं तर रत्नागिरीमध्ये टुरिझमच्या दृष्टिकोनातनं काय विकास झालेला आहे. आपण एक 10 किलोमीटरचा रेडियस जर गोलाई घेतली रत्नागिरीची, त्याच्यात किमान 20 टुरिस्ट अट्रॅक्शनचे पॉईंट्स असतील. त्यांचा विकास का झाला नाही? आता ऐनवेळी पुतळे बांधतायत, त्यातनं विकास होत नाही. खरा टुरिझम सेक्टरचा विकास जर करायचा असेल तर त्यावर आधारित जे इन्स्टिट्यूशन्स आहेत, Indian Institute of Tourism and Travel Management असेल, इंडियन हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट असेल, सेंट्रल बॉडीज आहेत टुरिझम मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येणारे, अशा संस्थांना रत्नागिरीत आणून जर आपण मॅनपॉवर ट्रेन केला त्याच्या माध्यमातून रोजगार पण येईल आणि हा जो टुरिझमचा सेक्टर आहे तो सुद्धा वाढेल. तर त्यातला हा एक विषय आहे. माझ्या मॅनिफेस्टोमध्ये 10 पॉईंट्स आहेत, ते पण कमी आहेत. त्यापेक्षाही जास्त समस्या रत्नागिरीत आहेत आणि सगळ्या जर सोडवायच्या असतील तर त्याला माझ्यासारखे किमान अजून एक 10 ते 20 तरी चांगले रत्नागिरीत नागरिक लागतील जे या गोष्टींचा विचार करतात सखोल. तरी जेव्हा मी निवडून येईन तेव्हा माझे एक प्राधान्यक्रम असेल, 5 वर्ष 5 प्राधान्य असं मी गोल ठेवून एक पंचवार्षिक योजनेसारखं काम करणार.
तुम्ही असं म्हणालात की 20पेक्षा जास्त नागरिक माझ्यासारखे हवे आहेत, म्हणजे काय म्हणायचं आहे नक्की, याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा होतो की राजकारणात किंवा राजकीय वर्तुळात अभ्यासू आणि प्रामाणिक लोकांची कमतरता आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत किंवा इतर ज्या बॉडीज आहेत त्यावर देखील चांगले नागरिक पाहिजेत, याचा हा सोपा अर्थ आहे.
नाही, पण याचा अर्थ दुसरा असा पण होऊ शकतो की नाहीच आहेत 20पेक्षा जास्त नागरिक.
आपण नाही, माझं तसं म्हणणं नाही, आहेत चांगले पण आहेत पण ते दाबले जातात. तर त्यांनी पुढे यावं, अजून नागरिकांनी, सुजाण नागरिक जर असेल त्यांनी पुढाकार घ्यावा, नाहीतर अशी जी परिस्थिती आहे याहीपेक्षा वाईट परिस्थिती येऊ शकते, शक्यता नाकारता येत नाही. ज्या पद्धतीने बाहेर काम चालू आहे सगळं जग जाहीर आहे लोकांसमोर.
मधल्या काळात तुमचे जे जिल्हाध्यक्ष होते परेश साळवी, त्यांनी जिल्हाध्यक्षपदाचा आणि पक्षाचा राजीनामा दिला आणि नंतरच्या काळात त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
हो
तर तुमचे जिल्हाध्यक्ष सोडून गेलेत, याचा काय परिणाम तुमच्या पक्षावर, तुमच्या उमेदवारीवर झाला आहे? म्हणजे आता अर्थात तुम्ही अपक्ष आहात, पण ते तुमच्या सोबत होते.
हो, असं एवढा मोठा काही परिणाम झालेला नाही. ते पक्ष सोडून गेलेत, माझी मैत्री सोडून गेलेले नाहीत, ते अजून माझे मित्रच आहेत. आणि जरी ते तिकडे गेले असतील तरी अंदर की बात है वो हमारे साथ है, याचा हा तर आहे.
सध्या एकंदरीत जी या मतदारसंघामध्ये जी निवडणुकीची प्रचार यंत्रणा सुरू आहे, Ratnagiri तालुका आहे, त्यामध्ये संगमेश्वर तालुका आहे, तर संगमेश्वर तालुक्यामध्ये काय तुमची स्थिती आहे, तिथे तुमचे कार्यकर्ते कशा प्रकारे काम करतात?
जाणार आहेत आता, तिकडे जाणार आहेत. तो भाग अजून कव्हर झालेला नाही. फुणगुस, नावडी आणि ते भाग जे आहेत तिकडे जायचं आहे, डिंगणे वगैरे.
बरं, एक प्रश्न आणखी विचारायचा मला निवडणुकीसंदर्भात, की असं म्हटलं जातं की निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला पाहिजे, तर तुम्ही स्वतः पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहे, तर निवडणूक लढवणं हे काय म्हणजे कठीण असतं, सोपं असतं, काय काय एकंदरीत जाणवलं?
हो, येस, बरोबर.
नाही, मी <laughs> त्याच्याकडे I live for the day, म्हणजे one day at a time. एका दिवसात जे होईल, जेवढं होईल तेवढं आपण प्रयत्न करतो काम करायचं. त्यापेक्षा जास्त झालं तर समाधान आहे, कमी झालं तर दुसऱ्या दिवशी परत जास्त काम करायचा प्रयत्न करू. पण ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे निवडणुकीचा, हा माझ्यासाठी खरोखर म्हणजे अजूनपर्यंत तरी सकारात्मक आहे. जे मी पॉलिटिकल सायन्समध्ये जी थिअरी शिकलो त्याचा प्रॅक्टिकल मी आत्ता राबवायचा प्रयत्न करतोय.
काय आवाहन कराल तुमच्या मतदारांना?
मतदारांना एवढंच आवाहन करीन की ज्या पद्धतीने आता कारभार चालू आहे हे लक्षात ठेवता आपल्याला निवडणुकीच्या काळात परिवर्तन घडवण्याची आपल्याला संधी असते नागरिकांना, तर ती संधी आपण गमावू नये. साधा अधिकारीसुद्धा बदली होऊन 3 वर्षाने किंवा त्याच्याही आधी बदली होऊन जातो. कारण जर एका अधिकाऱ्याला आपण एका ठिकाणी ठेवलात जास्त काळ तर तो तिकडचा हुकुमशाह आणि गॉडफादर होऊन जातो. तसं होऊ नये म्हणून त्यांची बदली होते. त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधीसुद्धा नागरिकांनी बदलावे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की जे नवीन लोकप्रतिनिधी आपण निवडून द्याल त्यांनाही 2पेक्षा जास्त संध्या देऊ नका आणि दिलात तर एक टर्म आड करून द्यावी. याच्या व्यतिरिक्त मी एवढंच सांगेन की मी अजूनपर्यंत जे काम रत्नागिरीत करत आहे ते दिल्लीत आम आदमी पार्टीने केंद्रशासित प्रदेश असताना सुद्धा ज्या पद्धतीने आम आदमी पार्टी गव्हर्नमेंटने तिकडे स्कूल आणि हेल्थकेअर म्हणजे शाळा आणि आरोग्य या विषयावर जे काम केलेलं आहे तेच मला रत्नागिरीत करायचं आहे. त्यांचेच आदर्श धरून प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य यावर माझा भर असेल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करायचा माझा ध्यास आहे. तर हे सगळं सांगून मी नागरिकांना एवढीच विनंती करू इच्छितो की येत्या निवडणुकीत अर्थात 20 नोव्हेंबर 2024 रोजी 6 नंबर बटन EVMवर हे माझं असणार, त्याच्याजवळ माझं नाव लिहिलेलं असेल ज्योतिप्रभा प्रभाकर पाटील आणि काडीपेटी हे माझं चिन्ह आहे. तरी आपण कृपया याची नोंद घ्यावी आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढंच मी आपल्यासमोर बोलू इच्छितो आणि माझी ती विनंती नागरिकांना असेल. धन्यवाद.